चिपरी येथील मेंढपाळ कुटुंबातील साधना गावडे यांची महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षातून कालवा निरीक्षकपदी निवड झाली. त्यांचे वडील मारुती गावडे हे मेंढपाळ आहेत, तर आई वैशाली गावडे या गृहिणी. बहिणी सायली गावडे व श्रेया गावडे या दोन्ही उच्च शिक्षित. घरची परिस्थिती बेताचीच. आयुष्यभर शेळ्या मेंढ्यांच्या पाठीमागे राणीवणी भटकंती करण्यात वडिलांची हयात गेली, पण आपली मुलं शिकली पाहिजेत व मोठ्या हुद्द्यावर गेली पाहिजेत ही जिद्द ते मनाशी बाळगून होते. गेली चार पाच वर्ष साधना वेगवेगळ्या परीक्षेतून परीक्षेच्या माध्यमातून प्रयत्न करत होती, पण यश थोडक्यात हुलकावणी देत होतं. आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी यशाला गवसणी घातली व एका मेंढपाळाची मुलगी अधिकारी झाली. मेंढपाळाची मुलगी ओपनमधून मेरिटवर आल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. अत्यंत हालाकीची परिस्थिती, घरची शिक्षणाची कोणतीही पार्श्वभूमी नाही, पण साधनाने प्रयत्न करणे सोडलं नाही. जिद्द व चिकाटीच्या जोरावर यश मिळवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी यश देखील प्रयत्न करणाऱ्यांचीच वाट पाहत असतं या उक्तीप्रमाणे तिला यश मिळालं देखील. त्यांनी मिळवलेल्या यशामध्ये कुटुंबाचा खूप मोठा वाटा असून त्यांनी दिलेल्या पाठबळामुळेच हे यश मिळाल्याची साधना गावडे यांनी भावना व्यक्त केली. यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघ प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, अजय हराळे पत्रकार, म्हाळू गावडे तसेच ॲडव्होकेट सर्जेराव शेळके, रावसाहेब शेळके, विनोद बेडगे, कृष्णांत गावडे, कुमार गावडे, रामचंद्र गावडे, किरण बेडगे, अनिल गावडे, अण्णा बेडगे तसेच विश्वास बेडगे, योगेश शेळके, तानाजी बेडगे व चिपरी येथील समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. निवड झाल्याने त्यांना अनेक मान्यवरांकडून अभिनंदन व शुभेच्छा दिल्या जात आहेत. तिने मिळवलेले यश हे इतरांसाठी प्रेरणादायी असून युवकांनी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करणे गरजेचे आहे.